Hello, good morning guys. तर अ, आज मला खूप जास्त काम आहे, कारण आज मम्मीला आज पण उपवास आहे. मम्मीला, माझी मम्मी खूप उपवास करते. तुम्ही बघतच असाल आता, जेव्हा बघा तेव्हा मम्मीला उपवास आहे, उपवास आहे, तुम्ही बघतच असाल. तर आता जस्ट मी भाजी केली, पोळी केली आणि आता मला घासायचे भांडी. तर बघा मी भांडी कशी घासते. इकडं पिठाचा राडा घेऊन बसले. या बघा, आमच्याकडे गिरणी आहे, पिठाचा राडा घेऊन बसलेली. सगळ्या सकाळच्या सात वाजेपासून पिठाचे राडे चालू आहे. एवढे डब्बे पीठ तिने दळलेलं आहे. आता गिरणी साफ करते ती. हे पहा. मी मी घासतीये भांडे. घरी भाजीपाला वगैरे काहीच नव्हता, तर आज मंगळवार आहे म्हणून आज अ, फुलंब्रीचा बाजार असतो, खूप मोठा बाजार असतो. तर मग पप्पा, मी आणि गोपी आम्ही तिघं चाललोय आता बाजारामध्ये भाजीपाला घ्यायला. चाललाय बाजारासाठी पिशवी घेऊन. काय काय भाजीपाला आणणार आहे गोपी? काय पतली भाजी? कशाची? हा काय? इकडे पाहून बोल ना, कशाची भाजी? पतली भाजी. तर गोपी या पिशवीमध्ये पतली भाजी आणणार आहे. आम्ही चाललोय आता. गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं म्हणून पप्पा थांबले पेट्रोल भरण्यासाठी. किती तर करता काय माहित. हे इकडे गोपीचं वेगळं चालू आहे. काय करतोय गोपी? हा काय? बाळाला झोका देतोय का? बर चल, जायचंय आपल्याला. आम्ही आलेलो आहे बाजारामध्ये आणि पप्पा घेताय भेंडी. हे बघा, मम्मीचे काम पप्पा करताय. गोपी, पप्पा बघा कसे चालले पिशवी घेऊन. <laughs> पप्पा कुठं चालले? भाजीपाला एवढा महाग झाला ना. अय गोपी, पिला बोर घेतलंय आम्ही आणि तो इकडे चालू झाला बघा.
चांगलं चांगलं टाक.
गोपी, काय खातोय तू? बोर. आम्ही पूर्ण बाजार घेतला, आता आम्ही जातोय घरी. काय गोपी म्हणतोय मामाच्या दुकानवर जायचंय, तर आता जाता जाता गोलूच्या शॉप वरती जाऊ. आता आम्ही निघालो. आम्ही आता निघालो. आम्हाला जायचं होतं घरी रिटर्न, पण गोपी बोलला मामाच्या शॉप वरती जायचंय, तर आम्ही आलोय गोलूच्या शॉपवर. चला, गोपी बघा किती खुशीमध्ये चाललाय मामाकडे. हे आहे गोलूचं शॉप. हा आहे गोलू. गोल्या झोपेल होता काय?
हे नेलंच नाही का? ते मम्मीचा बर्थडे साडे दहा.
आम्ही निघालोय घरी आणि गोपीच गाडीवर बसलं बघा आता डायरेक्ट. म्हणजे तो डायरेक्ट झोपून चाललाय गाडीवर झोपून. वजन खूप वाढलंय वाटतं जेवण करून करून, डायरेक्ट गाडीची हवाच कमी झालीये बघा. गोपी, एवढं कशाला खातो रे? गाडीची हवा गेली ना पागल. जेवण कमी करावं लागल आम्हाला आमचं. बिचारी गाडी. तर फायनली आम्ही घरी आलो. आता मला रील्स बनवायचे आहे, तर मग मी माझी बी फोरची रील घेण्यासाठी टेरेस वरती आले होते. मी माझी बी फोरची रील घेतलेली आहे. आता मी रेडी होते. तर हे आहे माझं फायनल लुक. कशी दिसते मी?
छान. गोपी म्हणतं छान. तर जस्ट माझ्या रील वगैरे शूट करून झाल्या. मला रील करायला थोडंसं लेट झालं, तर मग मला जास्त लाईट नाही भेटला. पण मग तरी जेवढा होईल तेवढ्या मी रील केल्या आहेत. आता ज्या छान आल्या त्या मी पोस्ट करेल. तुम्ही इन्स्टाला नक्की बघा माझ्या रील. आणि किती एक दोन तासापासून वरतीच होते मी, मग आता कुठे माझ्या रील झाल्या आहे. आता चेंज वगैरे करते, रील्स वगैरे एडिट करायचा आहे, ब्लॉग एडिट करायचा आहे अजून. तुम्हाला ब्लॉग बघायला मला एडिट करावा लागतो ना. तर आता रील्स वगैरे पण झाल्या. आता मी जाते खाली आणि चेंज वगैरे करते आणि ब्लॉग एडिट करते. तर आलोय, सॉरी, तर चाललोय आम्ही खाली. बिचारा गोपी माझ्यासोबत दोन तीन तासापासून वरतीच होता. म्हणजे तो नाही का माझा प्रत्येक गोष्टीसाठी माझा पार्टनर येतो, माझी जान आहे ती. किती वेळ माझ्यासाठी वरतीच खेळत होता आणि आता तुमच्या समोर तो किती मटकतोय ना मासूम चेहरा करून, तुम्ही ते पण बघा, ते बघा. ये ये ये. तर बघा माझ्यासाठी आरसा कंगवा पण घेऊन ठेवला होता. म्हणे की मावशी तुझे केस उचकले म्हणे, तर मी आरसा आणि कंगवा आणतो. तर मग माझी एक रील झाली तेव्हा त्याने आरसा आणि कंगवा आणला होता आणि आता तोच खाली घेऊन चाललाय. म्हणजे माझी खूप मदत करत असतो तो नेहमी. माझा सुखादुःखाचा पार्टनर आहे तो, सुखादुःखाचा. तर आता चाललोय आम्ही खाली. इथे अंधार आहे थोडासा. आलोय घरामध्ये. मम्मीने स्वयंपाक वगैरे सगळं रेडी करून ठेवले वाटतं. मम्मीला माहिती होतं आज मॅडमच्या रील चालू आहे, तर तिने मला काही त्रास नाही ठेवला. आता होते मी, सॉरी, आता मी चेंज करते. तर बाजार आणला होता, तर मी ते सगळा भाजीपाला आता मस्त निवडलेला आहे. हे बघा, मिरच्या, टमाटे, गोबी, ह्या जुन्या मिरच्या, ह्या वालाच्या शेंगा निसून ठेवल्या, भेंडी निवडून ठेवली, ही मेथीची भाजी, ही कोथिंबीर आणि ती शेपूची भाजी.
टीम के ज्यादातर केरला से बस
आता हे सगळं फ्रीज मध्ये ठेवायचं. सगळं आवरून वगैरे झालं आणि मम्मीने बघा किती छान भाजी आणि भाकरी केली आहे. कशाची भाजी ही? उडदाची आमटी आणि ही भाकरी आणि या बहिणी केली ती. <laughs> आता आम्ही मस्त चुरून मुरून खातो मस्त, सोबतच कांदा लिंबू पण आहे. आता मस्त खातो आम्ही. जस्ट जेवण वगैरे झालं आणि खूप छान जेवण होतं. आम्ही सगळे खूप भारी पोटभर जेवलो. आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Good night.